नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, आपले चॅनल महाराष्ट्रातील संपूर्ण बाजारभाव सांगणारे चॅनल आहे आणि अशाच प्रकारच्या अखंडित सेवेचा लाभ घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शिरूर या ठिकाणी अवकालेले चार क्विंटल जास्तीत दर आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे. दोन नंबर सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जळकोट लातूर या ठिकाणी अवकालेले दोनशे बारा क्विंटल जास्तीचा दर आहे चार हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे. पांढरा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी अवकालेले तीस क्विंटल जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे. पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती बाबुळगाव या ठिकाणी अवकालेले साठ क्विंटल जास्तीत दर चार हजार पाचशे तीस रुपये.